नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृत्युपत्राचे किंवा इच्छापत्राचे Probate ह्याविषयी समजून घेणार आहोत. पण त्याआधी थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊयात की हे प्रोबेटबद्दल जाणून घेणं Cooperative हाउसिंग सोसायटीच्या सदस्यांना का महत्त्वाचं आहे. Maharashtra Cooperative Societies Amendment Act two thousand nineteen हा एक महत्त्वाचा ॲक्ट मार्च दोन हजार एकोणीसमध्ये लागू झालेला आहे. आणि ह्या अमेंडमेंट ॲक्टने काय केलं तर Maharashtra Cooperative Societies Act nineteen sixty जो मूळ कायदा आहे त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या सुधारणा या दोन हजार एकोणीसच्या अमेंडमेंट ॲक्टने केलेल्या आहेत. त्यातली एक महत्त्वाची सुधारणा म्हणजे section one fifty four B आणि त्यातला थर्टीन हा पार्ट ह्याच्यामध्ये ॲड झालेला आहे, ज्याचं टायटल आहे Transfer of interest on death of a member. म्हणजे जेव्हा Cooperative हाउसिंग सोसायटीमधल्या कुठल्याही सदस्याची डेथ होते त्यावेळी त्याचा जो काही इंटरेस्ट, त्याचा जो काही शेअर असतो तो कशा रीतीने ट्रान्सफर करायचा याविषयीची क्लॅरिटी या one fifty four B thirteen मध्ये देण्यात आलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही ते सेक्शन पाहिलं तर त्याच्यामध्ये टेस्टामेंटरी डॉक्युमेंट, Will या गोष्टींचा उल्लेख झालेला आहे. सो हे सेक्शन काय म्हणतं की जेव्हा एखाद्या मेंबरचं, सदस्याची डेथ होते त्याच्यानंतर त्याचा जो सोसायटीतला इंटरेस्ट आहे तो कसा ट्रान्सफर करायचा, जर काही टेस्टामेंटरी डॉक्युमेंट असेल, Will असेल तर त्या विलच्या अनुषंगाने तो ट्रान्सफर करायचा आहे, किंवा लीगल हेअरशिप सर्टिफिकेट किंवा सक्सेशन सर्टिफिकेट, फॅमिली अरेंजमेंट ही चार नावं त्या सेक्शनमध्ये दिलेली आहेत की ह्याच्या अनुषंगाने डिसीज मेंबरचा शेअर ट्रान्सफर करायचा आहे किंवा मग नॉमिनीला ट्रान्सफर करायचा आहे. सो हे सगळं अंतर्भूत आहेत. पण एक महत्वाची क्लॅरिटी ह्याच्यात पुढे दिलेली आहे की नॉमिनी हा फक्त एक प्रोव्हिजनल मेंबर आहे, म्हणजे प्रॉपर मेंबर नाहीये. जोपर्यंत हे लीगल हेअरशिप, सक्सेशन, Will ह्या सगळ्याची प्रोसेस पूर्ण होत नाही तोपर्यंत नॉमिनीला प्रोव्हिजनल मेंबर म्हणून घेतलं जाणार आहे. पण त्याच्या पुढे जाऊन Will किंवा टेस्टामेंटरी डॉक्युमेंट ह्यालाच जास्त महत्व आहे हे ह्याच्यामध्ये अधोरेखित केलेलं आहे. तर जसं आपण बघितलं की one fifty four B thirteen मध्ये टेस्टामेंटरी डॉक्युमेंट आणि Will असा उल्लेख आलेला आहे. तर Will म्हणजे नेमकं काय? मृत्यूपत्र आपल्याला सगळ्यांना जनरली माहिती असतं, पण जर लीगली आपल्याला बघायचं झालं तर Indian Succession Act nineteen twenty five म्हणजेच भारतीय उत्तराधिकारी अधिनियम एकोणीसशे पंचवीस ह्याच्यामध्ये विलची डेफिनेशन दिलेली आहे. प्रोबेटची डेफिनेशन सुद्धा याच सेक्शनमध्ये, याच ॲक्टमध्ये दिलेली आहे. तर Will म्हणजे काय? तर बेसिकली एखादी व्यक्ती एक लीगल डिक्लेरेशन करते की तिच्या मृत्यू पश्चात तिची जी काही संपत्ती आहे त्या संपत्तीचं कशा पद्धतीने वाटप केलं जावं या पद्धतीचं ते एक लीगल डिक्लेरेशन असतं, त्याला Will असं म्हटलं जातं. आणि या विलचंच Probate करावं लागतं, मृत्यूपत्राचं Probate करावं लागतं. म्हणजे नेमकं काय करावं लागतं तर Probate ही एक कॉपी ऑफ the will असते जे हायकोर्ट आपल्याला प्रोव्हाइड करतं. सो बेसिकली Mumbai मध्ये जर तुमचा एखादा फ्लॅट आहे Cooperative सोसायटीमध्ये आणि तुम्ही Will केलेला आहे, तर तुमच्या मृत्यूपश्चात त्या विलचं Probate करण्यासाठी हायकोर्टाला पिटिशन दाखल करावं लागतं. ओरिजिनल Will हायकोर्टाला सबमिट करावं लागतं आणि मग हायकोर्ट आपल्याला त्या कॉपी ऑफ the will देतं, which is certified true copy by the High Court. त्याच्यावर हायकोर्टचं सील असतं आणि त्याच्याबरोबर हायकोर्ट ही ऑर्डर देतं की जो कोणी एक्झिक्युटर, व्यवस्थापक आहे, त्याने त्या विलनुसार सगळ्या गोष्टींची नीट अंमलबजावणी करायची, प्रॉपर्टीचं वाटप करायचंय. ह्यालाच Probate असं म्हटलं जातं. आणि ह्याच्यामध्ये एक्झिक्युटरचा म्हणजेच व्यवस्थापकाचा रोल अतिशय महत्वाचा असतो, कारण Probate हे फक्त एक्झिक्युटरलाच दिलं जातं. आता या पुढचा मुद्दा आहे की Probate घेणं कधी बंधनकारक आहे. तुम्हाला वाटेल की प्रत्येक वेळी Probate घेतलंच पाहिजे का किंवा ते मॅन्डेटरी कधी आहे, तर तेही समजून घेऊया. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला इंडियन सक्सेशन ऍक्टचीच मदत घ्यावी लागेल. त्याच्यामध्ये सेक्शन फिफ्टी सेव्हन मध्ये असं म्हटलेलं आहे की कुठलंही Will आणि कोडोसिल, कोडोसिल म्हणजे काय, तर बेसिकली विलसाठीचं जोडपत्र. म्हणजे तुम्ही एखादं Will करून ठेवलंय, तुमचं मृत्यूपत्र करून ठेवलंय, पण नंतर तुम्हाला त्याच्यात काही चेंजेस करायचे आहेत, काही डिलीट करायचं आहे, तर पूर्ण मृत्यूपत्र तुम्हाला रद्दबातल करायची गरज नाहीये. तुम्ही एक कोडपत्र तयार करू शकता ज्याला कोडिसिल असं म्हटलं जातं. सो कुठलंही Will आणि कोडिसिल जे हिंदू, बुद्धिस्ट, शीख किंवा जैन ह्या व्यक्ती, ह्या धर्मियांनी बनवलेलं असेल आणि ते बेंगाल, मद्रास आणि Mumbai ह्या जर का भौगोलिक क्षेत्रांमध्ये बनवलेलं असेल तरच Probate बंधनकारक आहे. आणि त्याच्या पुढे सुद्धा असं म्हटलेलं आहे की समजा एखादं Will हे Mumbai, मद्रास किंवा बेंगालच्या बाहेर बनवलेलं आहे, ठीक आहे, पण प्रॉपर्टी ज्या विलमध्ये मेन्शन केल्यात ना त्या Mumbai, मद्रास किंवा बंगालमध्ये आहेत, तर अशा वेळी सुद्धा Probate घेणं हे बंधनकारक आहे. बरं, तर आपण आता समजून घेतलं की Probate म्हणजे काय, Will म्हणजे काय, कधी घेणं बंधनकारक आहे, हे सगळी लीगल इन्फॉर्मेशन झाली. पण आता समजा तुमच्या असं लक्षात आलं की तुम्ही एक Cooperative हाउसिंग सोसायटीमध्ये तुमचा फ्लॅट आहे, तुम्ही Mumbai मध्ये आहात आणि Will आहे, त्यामुळे त्याचं Probate घेणं बंधनकारक आहे. तर अशा वेळी तुम्हाला काय काय आवश्यक कागदपत्र लागतील Mumbai उच्च न्यायालयाला सादर करण्यासाठी, ते आपण आता बघून घेऊयात. तर मुळात तुम्हाला Mumbai उच्च न्यायालयामध्ये Probate पिटिशन दाखल करावं लागतं. जो कोणी एक्झिक्युटर, व्यवस्थापक, ज्याचं नाव मृत्यूपत्रात लिहिलेलं असतं, तोच हे Probate पिटिशन दाखल करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे अर्थातच will, death certificate of the deceased person आणि त्याचं फोटो I D proof, ह्या तीन गोष्टी सगळ्यात आधी महत्त्वाच्या आहेत. आणि त्यातलं सुद्धा जे डेथ सर्टिफिकेट आणि मृत्यूपत्र आहे ना, ते ओरिजिनल आपल्याला कोर्टालाच कायमस्वरूपी दाखल करावं लागतं. सो हे महत्त्वाचं. ह्या व्यतिरिक्त I D proof of executor हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जो कोणी व्यवस्थापक असेल, जो मेन पिटिशनर असणार आहे, त्याचा I D proof सुद्धा आपल्याला लागतं.
आणि त्या व्यतिरिक्त जे सगळे लीगल हेअर्स म्हणजे वारस आहेत त्या मृत्यू ज्याचं झालेला आहे आणि ज्याचं मृत्यूपत्र आहे त्याचे जे काही लीगल वारस आहेत as per Hindu Succession Act म्हणजे हिंदू अधिनियम आहे, हिंदू वारसा हक्क अधिनियम, त्यामध्ये कोण कोण लीगल हेअर्स होतात एखाद्या मेलचे किंवा फिमेलचे ते सगळं दिलेलं असतं. सो त्यानुसार कोण लीगल हेअर आहेत त्या सगळ्यांचं I D proof आपल्याला लागतं. आणि त्याचबरोबर समजा दुर्दैवाने एखाद्या वारसाचा आधी मृत्यू झाला असेल, म्हणजे समजा एखादे वडील आहेत पण त्यांचा मुलगा ऑलरेडी दगावलेला आहे, तर अशा वेळी अशा लीगल हेअर्सचं सुद्धा डेथ सर्टिफिकेट आपल्याला जोडावं लागतं. या व्यतिरिक्त कुठल्याही मृत्यूपत्रामध्ये दोन अटेस्टिंग विटनेसेस, साक्षीदार असायला लागतात. सो त्यापैकी कुठल्याही एका साक्षीदाराचं सुद्धा I D proof आपल्याला लागतं. आणि ह्या व्यतिरिक्त जसं आपण बघितलं की Probate हे मुळात Will हे प्रॉपर्टीजसाठी असतं. सो मरणाऱ्या व्यक्तीच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्याचं एकदम डिटेल शेड्यूल आपल्याला हायकोर्टाला द्यावं लागतं, ज्याच्यामध्ये आपल्याला जसं तुमचा फ्लॅट आहे तर त्याचं कार्पेट एरिया किती आहे, शेअर सर्टिफिकेटचे डिटेल्स, तुमच्या फ्लॅटची मार्केट व्हॅल्यू किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शेड्यूलमध्ये कोर्टाला द्याव्या लागतात. सो Probate पिटिशन दाखल करायला हे सगळे पेपर्स तुमच्याकडे रेडी असणं अतिशय आवश्यक आहे. सो आता आपण समजून घेतलं की काय काय आवश्यक कागदपत्र आहे. ह्याच्या पुढे Probate घेण्याची ॲक्च्युअल प्रोसेस काय आहे, त्याला किती वेळ लागतो, किती खर्च येतो, हे सुद्धा आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊ. सो सगळ्यात आधी हे सगळे पेपर्स रेडी करून तुम्हाला वकिलाला द्यायला हवेत. त्यानंतर तो वकील या सगळ्या पेपर्सच्या आधारे पिटिशन, Probate पिटिशन तयार करतो, ज्याच्यामध्ये सगळ्या लीगल हेअर्सचं कन्सेंट ॲफिडेव्हिट म्हणजे त्यांचं एक संमती प्रतिज्ञापत्रक द्यावं लागतं सगळ्या लीगल हेअर्सचं. त्याचबरोबर जो विटनेस आहे त्याचं सुद्धा एक अफिडेव्हिट प्रतिज्ञापत्र देणं अतिशय आवश्यक आहे. आणि एक्झिक्युटर्सची पण बरीच डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर शेड्यूल ऑफ the property हे सगळं रेडी केलं जातं. हे झाल्यानंतर आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट नोटराईज करावे लागतात, म्हणजे नोटरी ॲडव्होकेट पुढे जाऊन सगळ्यांना ते सही करावे लागतात, किंवा तुम्ही हायकोर्टामध्ये येऊन सुद्धा त्या सगळ्या डॉक्युमेंट्सवर सही करू शकता. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला कोर्ट फी भरावी लागते, जी पंच्याहत्तर हजार रुपये मॅक्सिमम कोर्ट फी आहे. आणि Mumbai मधलं कुठेही तुमचा फ्लॅट असल्यानंतर तुम्हाला एवढी मॅक्सिमम कोर्ट फी तर भरणं गरजेचंच पडेल. सो आता तुमचे सगळे डॉक्युमेंट्स नोटरी झाले, तुमची कोर्ट फी भरून झाली, त्याच्यानंतर येतं फायलिंग ऑफ the petition. आता Mumbai उच्च न्यायालयामध्ये सगळं ऑनलाईन फायलिंग होतं Probate पिटिशन, त्यामुळे हे सगळे डॉक्युमेंट्स हे स्कॅन केले जातात. मग त्यांचं एक ओ सी आर म्हणून एक प्रोसेस असते की ऑप्टिकल रिकग्निशन, ते पूर्ण केलं जातं. हे सगळं वकील ह्याची काळजी घेतात आणि त्यानंतर ते पिटिशन ऑनलाईन फाईल केलं जातं. ऑनलाईन फायलिंग झाल्यानंतर आपल्याला एक ई फायलिंग नंबर मिळतो, तुम्हाला लागलीच त्याची एक्नॉलेजमेंट मिळते. ते झाल्यानंतर मग काही कालांतराने ते पिटिशन स्क्रुटिनी केलं जातं. मग त्याच्यात जर काही ऑब्जेक्शन्स असतील तर डिपार्टमेंट ते ऑब्जेक्शन्स रेज करतं. त्यानंतर हे आपलं काम असतं, वकिलाचं काम असतं की ते सगळे ऑब्जेक्शन्सची पूर्तता करायची, ते ऑब्जेक्शन रिमूव्ह करायचे. ते केल्यानंतर मग एक स्टॅम्प नंबर मिळतो पिटिशनला.
ते झाल्यानंतर हायकोर्ट सांगतात ओरिजिनल Will आणि डेथ सर्टिफिकेट आमच्याकडे सबमिट करा. मग आपण ते ओरिजिनल Will आणि डेथ सर्टिफिकेट कोर्टाला कायमस्वरूपी दाखल करतो. हे केल्यानंतर आपल्या पिटिशनला एक फायनल नंबर, ज्याला रजिस्ट्रेशन नंबर पण म्हणतात, तो मिळतो. आता तुमचं पिटिशन हिअरिंगसाठी रेडी झालं. मग हे फायनल नंबर मिळाला, सगळं ओके झाल्यानंतर मग पिटिशन हिअरिंग पुढे हिअरिंगसाठी ऑफिसर पुढे लागतं आणि मग त्याच्यामध्ये ऑफिसर हे ऑर्डर पास करतात. पहिल्या तारखेला एक ऑर्डर पास केली जाते ज्याच्यामध्ये सायटेशन इश्यू केलं जातं. तर सायटेशन म्हणजे काय, तर बेसिकली समजा एखादं वारस असेल, तो कन्सेंट देत नसेल, त्याचं ऑब्जेक्शन असेल की ह्या विलमध्ये हे मृत्यूपत्र जेन्युअन नाही किंवा असं काही, आणि तो कन्सेंट देत नसेल, तर अशा वेळी हायकोर्ट त्याला एक नोटीस देतं ज्याला सायटेशन म्हणतात की जर तुम्हाला काही ऑब्जेक्शन रेज करायचं असेल तर चौदा दिवसाच्या आत तुमचं ऑब्जेक्शन आमच्यापर्यंत पोहोचवा आणि ह्या पिटिशनला तुम्ही विरोध करा. सो हे लीगल हेअर्ससाठी केलं जातं. त्याचबरोबर जनरल पब्लिकसाठी सुद्धा एक सायटेशन पब्लिश केलं जातं, एक सायटेशन दिलं जातं की जनरल पब्लिकपैकी कोणालाही काही विरोध असेल तर त्यांनी सुद्धा हायकोर्टला कळवावं. मग हे सायटेशन कलेक्टर बोर्डाच्या ऑफिसला लावायला लागतं, त्याचबरोबर हायकोर्टच्या बोर्डवर लावायला लागतं. हे सगळे इंटरनली डिपार्टमेंटल प्रोसेसेस बऱ्याच कराव्या लागतात. आणि मग हे सगळं झाल्यानंतर तुमचं पिटिशन हे फायनल हिअरिंगला लागतं. पिटिशन फायनल हिअरिंगला जेव्हा लागतं तेव्हा मग जे ऑफिसर्स असतात ते बघतात की हे सगळं सायटेशनची कंप्लायन्स पूर्ण केलेली आहे का, सगळे ॲफिडेविट्स आहेत का, हे सगळं बघितल्यानंतर मग फायनल Probate हे ग्रांट केलं जातं. ह्या संपूर्ण प्रोसेसला जवळजवळ दहा ते बारा महिन्याचा कालावधी लागतो. म्हणजे तुम्ही जर का आज मार्च महिन्यामध्ये हे Probate फाईल करत असाल तर मग एक साधारण पुढच्या म्हणजे डिसेंबरपर्यंत ते पुढच्या फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला Probate मिळू शकतं. आता हे आपण बघून घेतलं की हे Probate प्रोसेस म्हणजे नेमके काय टप्पे आहेत, पण हे सगळंच इतकं सुरळीत होतं असं नाही. काही कधी कधी ह्या Probate प्रोसेसमध्ये काही अडचणी सुद्धा येऊ शकतात आणि मग ते दहा ते बारा महिन्याचा जो कालावधी आहे तो कित्येक वर्ष सुद्धा लांबू शकतो. तर ह्या अडचणी नेमक्या काय काय असतात ते आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. पहिली सगळ्यात मोठी अडचण जी मी तुम्हाला सांगितले की लीगल हेअर जर वारस कन्सेंट देत नसेल, संमती देत नसेल तर कोर्ट त्याला सायटेशन इश्यू करतं. आणि समजा त्या वारसाने खरंच विरोध केला की हे Will जेन्युअन नाहीये, मला ह्याला विरोध करायचा आहे, केविएट फाईल केलं जातं. मग अशा वेळी जे आपण पिटिशन दाखल केलं ना त्याचं सूटमध्ये रूपांतर होतं, वादामध्ये रूपांतर होतं आणि मग वर्षानुवर्ष ती तुमची केस कोर्टामध्ये बॉम्बे हायकोर्टमध्ये रखडू शकते. सो हा पहिला पहिला अडथळा त्याच्यामध्ये येऊ शकतो. दुसरा अडथळा असा असू शकतो की विलमध्ये जे एक्झिक्युटर नेमलेला आहे जो त्याचा मृत्यू झाला असेल तर अशा वेळी Probate हे फक्त एक्झिक्युटरलाच ग्रांट केलं जातं. सो त्यामुळे विलमध्ये एकच एक्झिक्युटर असेल आणि त्याचा मृत्यू झाला असेल तर मग अशा वेळी Probate प्रोसेस करता येत नाही, अशा वेळी वेगळी प्रोसेस करावी लागते ज्याला letters of administration with will असं म्हटलं जातं. ते सुद्धा हायकोर्टामध्ये केलं जातं, सेम खर्च आहे पण थोडीशी वेगळी प्रोसेस आहे, पण त्याच्यासाठी मग अप्लाय करावं लागतं. आणि तिसरी अडचण जे येऊ शकते ते म्हणजे समजा जे दोन साक्षीदार आहेत विलचे, त्यातले दोन्हीही साक्षीदार जर का मृत्यू मृत्यू पावले असतील तर तोही एक अडथळा असतो, कारण एक तरी साक्षीदार आपल्याला लागतो जो आपल्याला ॲफिडेव्हिट देईल की त्याच्यासमोर हे मृत्यूपत्र सही झालेलं आहे. दोन्ही साक्षीदार मृत पावले असतील तर मग त्यांचं डेथ सर्टिफिकेट सुद्धा जोडून मग साक्षीदारांच्या सह्या, मृत्यूपत्र बनवणाऱ्याची सही आपल्याला वेगवेगळ्या डॉक्युमेंटरी एव्हिडन्सने प्रूव्ह करावी लागते किंवा कोणी वेगळा साक्षीदार असेल जो जरी अटेस्टिंग विटनेस नसेल, त्याची मृत्यूपत्रावर सही नसेल पण तो हजर होता त्यावेळी, असा कोणाचं तरी ॲफिडेव्हिट. सो अशा पद्धतीने कॉम्प्लिकेटेड सिनारिओ येतो आणि मग त्याला तशा पद्धतीने डील करून आपल्याला पुढे जावं लागतं. सो आपण समजून घेतलं की Probate प्रोसेस म्हणजे नेमकं काय काय अडचणी येऊ शकतात. हे सगळं नॉलेज झाल्यानंतर आता समजून घ्यायचं आहे की समजा Probate तुम्हाला मिळालं, ओके, तुम्ही एक हाऊसिंग सोसायटीचे मेंबर आहात, तुमच्याकडे फ्लॅट ओनरचं Will होतं, त्या विलचं तुम्ही Probate घेतलं. आता फायनली तुम्हाला ह्या प्रोबेटचा तुमचा मेंबरशिप मिळवण्यासाठी कशा पद्धतीने उपयोग होणार आहे ही प्रोसेस महत्त्वाची आहे. तर Probate मिळाल्यानंतर सगळ्यात पहिली पुढची स्टेप असते ती म्हणजे एक डीड ऑफ ट्रान्सफर नावाचं एक अग्रीमेंट असतं, डॉक्युमेंट असतं, जे आपल्याला सब रजिस्ट्रारकडे रजिस्टर करावं लागतं. जो एक्झिक्युटर असतो विलचा तो ट्रान्सफरर असतो आणि विलमध्ये ती प्रॉपर्टी, तो फ्लॅट ज्या कोणाला दिलेला आहे तो बेनिफिशरी, तो ट्रान्सफरी असतो. आणि हे डीड ऑफ ट्रान्सफरमध्ये एक्झिक्युटरचं कामच हे असतं की तो फ्लॅट त्या बेनिफिशरीला ट्रान्सफर करणं. आणि हे जे डीड ऑफ ट्रान्सफर आहे ते सब रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये आपल्याला रजिस्टर करून घ्यावं लागतं, तिथे सुद्धा दोन विटनेसेस लागतात. सो जेव्हा तुम्ही हे डीड ऑफ ट्रान्सफर पूर्ण करता त्यावेळी त्या फ्लॅटची राईटफुल ओनरशिप ही तुम्हाला ट्रान्सफर होते. त्यानंतर तुम्हाला हे सगळी प्रोसेस जी आहे ना ती एक वर्षामध्ये करायची असते. म्हणजे जर का तुम्हाला आज मार्च दोन हजार चोवीसमध्ये Probate मिळालेला आहे तर पुढच्या एक वर्षामध्ये हे डीड ऑफ ट्रान्सफर कंप्लीट करून रजिस्टर करणं हे गरजेचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला हायकोर्टाला सुद्धा एक फायनल ॲफिडेव्हिट एक्झिक्युटरला द्यावं लागतं की ही माझी जबाबदारी होती की हा फ्लॅट ह्या व्यक्तीला ट्रान्सफर करणं किंवा विलमध्ये जे काय म्हटलं असेल ते पूर्ण करणं, आणि हे मी एक वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण केलेलं आहे, असं ॲफिडेव्हिट माननीय न्यायालयाला आपल्याला सादर करावं लागतं. आणि हे सगळं झाल्यानंतर जी सर्वात शेवटी महत्त्वाची पायरी असते की आता ओनरशिप ट्रान्सफर झाल्यानंतर आपल्याला Cooperative हाउसिंग सोसायटीला मेंबरशिपसाठी आपल्याला अप्लाय करावं लागतं. त्यावेळी ह्या प्रोबेटची कॉपी, डीड ऑफ ट्रान्सफरची कॉपी, त्यासोबत जे मेंबरशिप ॲप्लिकेशनचे आपले फॉर्म, फॉर्म नंबर थ्री जो असतो नो चेंज ऑफ यूज, हे सगळं आपल्याला रेडी करून आपल्याला Cooperative हाउसिंग सोसायटीला कव्हरिंग लेटरसोबत ते द्यायचं असतं आणि आपल्याला अप्लाय करायचं असतं की अशा पद्धतीने Will होतं, हा बेनिफिशरी होता, त्याला प्रॉपर्टी ओनरशिप ट्रान्सफर झालेली आहे, सो आता तुम्ही मेंबरशिपसुद्धा या व्यक्तीच्या नावे ट्रान्सफर करा आणि त्याला प्रॉपर मेंबर करा. पण ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर जो ॲक्च्युअल बेनिफिशरी आहे विलचा, ॲक्च्युअल जो वारस आहे त्याला मग अप्लाय करायचा आहे विथ ऑल this document की आता मेंबरशिप ऑफ the society माझ्या नावावर ट्रान्सफर करण्यात यावी आणि मग Cooperative हाउसिंग सोसायटी त्या बेनिफिशरीच्या नावावर शेअर सर्टिफिकेट ट्रान्सफर करते as a proper admitted member. So अशा पद्धतीने ह्या म्हणजे आपल्याला जेव्हा हे फायनल कन्क्लूड करायचं असेल ओनरशिप आपल्या नावावर, मेंबरशिप आपल्या नावावर, तर त्याकरता हे Will आणि Probate ही संपूर्ण प्रोसेस करणं हे अतिशय गरजेचं आहे, स्पेशली आपण Mumbai बद्दल बोलता.
तर आता या प्रोबेटबद्दल संपूर्ण माहिती घेतल्यानंतर मी समजू शकते जर तुम्हाला असं वाटलं असेल की ही किती वेळखाऊ आणि खर्चिक प्रोसेस आहे आणि ह्याच्यामध्ये किती पैसा आणि एनर्जी वाया जाणार आहे, पण Mumbai मध्ये आपल्याला हे करणं बंधनकारक आहे कायद्याने. सो त्याच्यामुळे हे करणं हे ह्याला काही पर्याय नाही आहे. म्हणून माझी अशी कळकळीची विनंती आहे की जे कोणी सोसायटीचे कमिटी मेंबर्स आहेत त्यांनी सुद्धा याविषयी शास्त्रशुद्ध माहिती आणि लीगल माहिती घेणं गरजेचं आहे. सो जेणेकरून ते सभासदांना योग्य माहिती पुरवू शकतील आणि हे तुम्ही वेळेत करणं गरजेचं आहे, कारण उद्या तुमच्या पुढच्या वारसांना त्या गोष्टीचा कुठेही प्रॉब्लेम होता कामा नये. ते जर का कधी भविष्यात तुम्हाला ती प्रॉपर्टी विकायची असेल तर अशा वेळी जो कोणी बायर आहे त्याला जर लोन घ्यायचं असेल तर ती बँक ह्या सगळ्या गोष्टींचं त्यावेळी क्वेरीज काढू शकते. कारण तुम्ही जर हे टायटल क्लिअर अशा पद्धतीने नाही केलं तर मग त्या बायरला लोन घेण्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो, मग तुम्हाला प्रॉपर्टी विकण्यासाठी सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण कितीतरी क्लायंट मी बघते की जेव्हा असा बायर रेडी असतो आणि मग त्यांना घाई असते की नाही नाही आता आम्हाला Probate करणं गरजेचं आहे, मग त्यांना असं असतं की अरे बारा महिने आम्हाला तर बायर आहे, आम्हाला लगेच करायचं, मग त्यावेळी तुम्ही ही धावपळ करणार तर ते बारा महिन्याचे सहा महिने होणार नाही आहेत. सो म्हणून तुम्ही वेळेतच ही प्रोसेस पूर्ण केली तर पुढच्या ह्या ज्या काही कॉम्प्लिकेशन्स असतील त्या तुम्हाला टाळता येतील. म्हणून प्रत्येकाने ह्या गोष्टीची नीट माहिती घेऊन तशा पद्धतीने पुढे स्टेप्स घेणं हे अतिशय आवश्यक आहे. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.